आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
धर्म तर एखाद्या जिवंत प्राण्याप्रमाणे आहे. प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी एक नवीन श्वास घेतो. त्याची पावलं वेळेनुसार पुढे पडतात. ह्या उक्तीनुसार तर काही विशिष्ट परिस्थितीत एका मनुष्याचं काय कर्तव्य आहे, काय धर्म आहे, त्याने काय त्यागलं पाहिजे, काय ठेवलं पाहिजे, ह्याचा बरोबर निर्णय तर त्याचा स्वतःचा आत्माच करू शकतो ना?
अवश्य. कुठल्या परिस्थितीमध्ये कुठल्या मानवाचा काय धर्म आहे, काय कर्तव्य आहे, याचा योग्य निर्णय त्या मानवाचा स्वतःचा आत्माच घेऊ शकतो.
हे आपण बरोबर सांगितलं गुरुदेव. परंतु आपण एकदा गुरुकुलात म्हणाला होतात की धर्म कुठली जड वस्तू नाहीये की तिला दगडाप्रमाणे जिथे ठेवू तिथेच तिथेच थांबेल. धर्म तर एखाद्या जिवंत प्राण्याप्रमाणे आहे. प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी एक नवीन श्वास घेतो. त्याची पावलं वेळेनुसार पुढे पडतात. ह्या उक्तीनुसार तर काही विशिष्ट परिस्थितीत एका मनुष्याचं काय कर्तव्य आहे, काय धर्म आहे, त्याने काय त्यागलं पाहिजे, काय ठेवलं पाहिजे, ह्याचा बरोबर निर्णय तर त्याचा स्वतःचा आत्माच करू शकतो ना?
अवश्य. कुठल्या परिस्थितीमध्ये कुठल्या मानवाचा काय धर्म आहे, काय कर्तव्य आहे, याचा योग्य निर्णय त्या मानवाचा स्वतःचा आत्माच घेऊ शकतो, कारण तोच त्याच्या मागच्या पुढच्या साऱ्या कर्मांचा साक्षीदार असतो. आत्माच सर्वात मोठा गुरु आहे. म्हणूनच जे आपला अंतरात्मा म्हणेल तोच धर्म आहे.
मार्गदर्शनासाठी धन्यवाद गुरुदेव. मला आशीर्वाद द्या की मी माझ्या कर्तव्य पथावर दृढ राहीन, अगदी मला ही राजगादी सोडावी लागली तरीही.
प्रभू आपल्याला सन्मार्गावर चालण्याची शक्ती देवो. ओम शांती.